बद्दल काय बाळासाहेब कळले तुम्हाला? मिस्टर राज, आजपर्यंत तुम्ही भूमिका बदलत आलात. आभार माना स्क्रीनवाल्याचे की पाऊस पडलाय, मोठी स्क्रीन लागलेली नाही, आवाज नीटसा येत नाही, पण मी तुमचा पिट्टा पाडल्याशिवाय सोडणार नाही, मी सोडणार नाही. कारण काल तुम्ही तुम्ही कुणाच्या बी नादाला लागायचं, कुणाच्या पण, नागवंशी आहे मी, नादाला नाही लागायचं माझ्या, अजिबात नादाला लागायचं नाही. मी खूप आधी सांगितलेलं आहे, बाई समजून अजिबात हलक्यात घ्यायचं नाही. तुम्ही तुम्ही आम्हाला सांगायचं भूमिकांच्या बद्दल. अरे ज्या माणसाला आपला आपला भाऊ मृत्यूशय्येवर असताना त्याच्या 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 आजाराची जो माणूस नक्कल करतो, जो माणूस मिनटा मिनटाला भूमिका बदलतो, आणि काय म्हणाले ते, आमचे सहा नगरसेवक उद्धव ठाकरेंनी फोडले. बरं, तुमचे सहा नगरसेवक आमच्याकडे आल्यावर तुम्हाला फोडले बिडले आठवतंय का? राम कदम, मनोज सांगळे, प्रवीण दरेकर कुठं गेले? भाजपमध्ये गेले ना. मग भाजपमध्ये ज्या वेळेला ते गेले तेव्हा राज ठाकरे तुमच्या तोंडात दात नव्हते का तेव्हा बोलायला? का प्रश्न विचारले नाही तुम्ही भाजपला की माझे एवढे आमदार तुम्ही का फोडले म्हणून?